मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें.
धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रतीक वाघे. वाघ आहे, अधिकारी जागेवर नाहीत. धाराशिव जिल्ह्यातील वाघ आणि बिबट्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सामाजिक कार्यकर्ते मनोज जाधव यांनी वन अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या रिक्त खुर्चीला बेशर्माच्या झाडाच्या फांदीचे प्रतिकात्मक साकडे घालून आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केली आहे. अधिकाऱ्यांना वाघ पकडण्यासाठी सद्बुद्धी मिळो. तसेच त्यांनी इशारा दिला आहे की जर पुढील चौदा तारखेपर्यंत वाघ पकडला गेला नाही तर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत वनमंत्र्यांना गाढव भेट देण्याची वेळ येऊ शकते.
त्या वाघाला पकडण्यासाठी यांच्या सर्व ज्या वन विभागाच्या शाखा आहेत त्या सर्व शाखा प्रयत्न करतात, पण ते नेमके कसे प्रयत्न करतात हे आम्हाला पण समजलं नाही का. तर तीन महिने झालं यांना एक वाघ सापडत नाही, याचा अर्थ फक्त हे कागदावरच प्रयत्न करतात. यासाठी यांना आम्ही जाग आणण्यासाठी व जीवितहानी होऊ नये यासाठी या जिल्ह्यातले एक सजग नागरिक म्हणून एक आंदोलनाचं स्वरूपातून आम्ही यांना वेळोवेळी वेगवेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करतोय. त्याचाच आज एक आंदोलनाचा तिसरा टप्पा म्हणून आम्ही या ठिकाणी यांना पूर्वनियोजित सूचना देऊनही हे हजर नव्हते. आंदोलनाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आज आम्ही यांना बेश्रमाच्या झाडाचा फाटा भेट देणार होतो, त्या स्वरूपाचं आंदोलन होतं. ते आम्ही या ठिकाणी सदरील अधिकारी नसल्यामुळे त्यांच्या रिकाम्या खुर्चीवर बेश्रमाच्या झाडाचा फाटा ठेवून या ठिकाणी आम्ही यांचा निषेध व्यक्त केला आहे.
पुढचं पुढचं काय असेल आंदोलन तुमचं?
ज्या पद्धतीनं आम्ही यांना एक महिन्यापूर्वी सांगितले की एक महिन्यात जर वाघ नाही पकडला तर येत्या चौदा मार्च रोजी आम्ही या राज्याचे वनमंत्री जे आहेत त्यांना जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत एक यांचा निषेध व्यक्त करत असताना ही जी गाढव भरती केलेली आहे त्या गाढव भरतीचा कुठेतरी निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही वनमंत्र्यांना डोळं उघडण्यासाठी व चांगल्या अधिकाऱ्यांची भरती करण्यासाठी एक गाढव भेट देणार आहोत आणि या गाढव भेटीतूनच आम्ही या ठिकाणी या अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करणार आहोत.